सुंदर असं भगवंताच्या चालण्याचंही वर्णन संत महात्मे करत आहेत. आता चालत असताना आता बाहेर खेळायलाही जाऊ लागले. बाहेर खेळायला जात असताना दोन भाऊ आहेत, बलराम दादा आणि भगवान श्रीकृष्ण. बाहेर खेळायला जेव्हा जात आहेत गल्लीमध्ये, तेव्हा गल्लीतल्या ज्या गोपिका आहेत त्या विचार करत आहेत की बाई, जेव्हा ही बाळं छोटी छोटी होते तेव्हा आपण जेव्हा राजवाड्यामध्ये पाहायला जायचो ना, तर दोघं सारखेच दिसत होते, पण आता थोडा बदल झालाय ग, एक थोडंसं का सावळं दिसतंय आणि एक काय होतंय, गोरं दिसतंय. मग त्या गोपिकांच्या मनात संभ्रम निर्माण होऊ लागला की हे सावळं कुणाचं असेल? सावळ्या बाणाचं ग बाई ग, हे बाळ कोणाचं? मलपत मलपत चालत चालत, मलपत मलपत चालत चालत, मलपत मलपत चालत. सुंदर असं भगवान परमात्म्याच्या रूपाचंही वर्णन आहे. सावळं दिसणारं ते रूप आहे. आता बाहेर खेळायला जात असताना छोटी छोटी बालमित्र भगवान परमात्म्याला मिळाले आणि ते बालमित्र मिळाले असता भगवंताने त्यांची अवस्था पाहिली तर त्यांचे हातापाय अगदी बारीक होते आणि पोट ढेऱ्याच मोठे मोठे दिसत होते. भगवान परमात्म्याने विचारलं, का रे मुलांना, तुमचे आई वडील तुम्हाला काही दही दूध तूप लोणी खाण्यासाठी देतात की नाही? त्यावेळेला ते मुलांनी सांगितलं, म्हणे कृष्णा काही सांगावं, दही दूध जात डेरीला, हा?
आणि ताकच उरतं ढेरीला. नुसते ताक पिऊन पिऊन काय झालं म्हणे, आमचे हातपाय बारीक झाले आणि हे पोटाचे ढेरेच मोठे मोठे झाले म्हणे. भगवान परमात्माने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला सर्व गोपिका गोपाळांना, पण त्यांनी सांगितलं म्हणे कृष्णा, दही दूध तूप लोणी आम्हाला त्या ठिकाणी विकण्यासाठी न्यावंच लागतं. कारण आता जो आपण इन्कम टॅक्स म्हणतो ना, ही इन्कम टॅक्स भरण्याची पद्धती तेव्हापासून आहे. कर द्यावा लागतो म्हणे कंसाला. भगवान परमात्माने सांगितलं की आता आपल्याला राजी खुशीने जर भेटत नसेल ना, तर आपल्याच घरामध्ये आता काय करायचं, चोऱ्या करायच्या. मग चोरीसाठी सुंदर अशी एक टोळी निर्माण केली आणि त्या टोळीचा मुकादम झाला भगवान परमात्मा. आणि सगळेजण त्या ठिकाणी जमा केले, चोरीसाठी काही साहित्य घेतलं, भली मोठी एक वेळूची काठी घेतली, ज्याला बांबू म्हणतो आपण नाही का, तो बांबू त्या ठिकाणी सोबत घेतला, वस्त्र गाळ केलेली माती सोबत घेतली, काही सराटा म्हणून एक काटा असतो बघा, सराटा, तो कसाही टाकला तरी तो ऑनलाईन असतो, लक्षात आलं? हा, तो कसाही जमिनीत टाका त्याचा एक टोक वरच असतो. हा, ते सराटे सोबत घेतले, काही गोट्या घेतल्या, गोट्या पोरांच्या खेळायच्या, आणि त्या गोट्या सोबत घेतल्या, अशा वस्तू सोबत घेतल्या आणि म्हणले चला आता आपल्याला चोरी करायची. त्या गोपाळांनी विचारलं म्हणे कृष्णा, चोरी अनेकदा पाहिली आम्ही, पण हे सगळं साहित्य? त्याने सांगितलं हे हा बांबू कशासाठी? भगवंताने सांगितलं जर गोपिकांनी दह्या दुधाचा माठ जर वरती शिंख्यावर ठेवला ना, तर आपण तर छोटे छोटे आहे, आपला हात पुरणार नाही. मग काय करायचं की या बांबूने तो माठ फोडायचा आणि मग दही दूध तूप लोणी खाली पडलं ना, मग ते आपण त्या ठिकाणी खाऊन घ्यायचं. ठीक आहे म्हटले. दुसऱ्याने सांगितलं म्हणे ही माती कशासाठी? भगवंताने सांगितलं जर त्या माठाचा आवाज झाला आणि एखादी जर गोपी आपल्या मागे जर धावली मारण्यासाठी, तर ही माती तिच्या डोळ्यात टाकायची म्हणे. हा, ती डोळे चोळत बसल तोपर्यंत आपण निघून जायचं. एका गोपाळाने विचारलं म्हणे कृष्णा, तू म्हणतोय माती तिच्या डोळ्यात टाकायची, पण तुम्हाला माहिती आहे का म्हणे या गोकुळातल्या पन्नास टक्के गवळणींच्या डोक्या डोळ्याला चष्मे काय आहे? हा, चष्मे आहेत. आणि मग चष्मा असल्यानंतर डोळ्यात माती जाणार नाही. फेकून बघा एखाद्या चष्म्यावालीच्या, इथं नाही. <laughs> चष्मा असल्यानंतर हा डोळ्यात माती जाणार नाही.